माता भगिनी, पत्रकार मित्रांनो, 18 तारखेला होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपल्या सर्वांना आम्ही विनंती करतो की येणाऱ्या 18 तारखेला आपल्याला आपला लोकसभेचा खासदार आपल्याला ठिकाणी ठरवायचा आहे, निवडायचा आहे. आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की 16 तारखेला आपल्याला पंजा समोरील बटन दाबून 18 तारखेला सुभाषरावजी वानखेडे साहेब यांना आपल्या मतदारसंघातून, कारण उमेदवार हे आपल्या तालुक्याचे आहेत, म्हणून आपल्या हदगाव हिमायतनगर मतदारसंघाची लीड या सहा विधानसभेच्या पेक्षा जास्तीत जास्त लीड आपल्या हदगाव हिमायतनगर तालुक्यामधून आपल्याला द्यायचे आणि त्या ठिकाणी निश्चित तुमच्या आशीर्वादावर ते निश्चित त्या ठिकाणी मिळणार. आणि आज आपल्याला सांगू इच्छितो, विरोधी पक्षाच्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये सगळ्यांनीच या ठिकाणी सांगितलं आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, एक तर मतदारसंघाचा आणि उमेदवाराचा काही संबंध नाही आणि पुन्हा काही तुम्हाला भेटणार नाही. म्हणून आपल्याला विचार करून त्या ठिकाणी काही आपले भाऊबंधू, काही आपले मित्रमंडळी जर चुकून त्या ठिकाणी त्या विरोधी पक्षाचं काम करत असतील, त्यांना सुद्धा समजून सांगा, अरे बाबा, आज जर या ठिकाणी आपण या चुकीचा निर्णय घेतला तर उद्या ते व्यक्ती काय आपल्याला भेटणार नाही. त्यांना सुद्धा सांगा की आपल्या भागातील, आपल्या भागाचे उमेदवार आपले सुभाषराव वानखेडे साहेब आहेत, त्यांना आपल्याला या ठिकाणी आपल्या भागाच्या विकासासाठी, आपल्या भागाच्या अडीअडचणीसाठी आपलाच स्थानिकचा उमेदवार आपल्याला या ठिकाणी पाहिजे. राहिलं विरोधी पक्षाच्या बाबतीमध्ये, गेल्या 5 वर्षापासून केंद्र शासन, गेल्या 4.5 वर्षापासून राज्य शासन या ठिकाणी फक्त शेतकऱ्याला, शेतमजुराला, सर्वसामान्य व्यापारी मंडळींना या ठिकाणी फक्त बनवाबनवीचं काम हे गेल्या 4.5-5 वर्षापासून करत होते. शेतकरी तंग आला, शेतमजूर तंग आला, व्यापारी तंग आला. हे सगळे आता वाट पाहून आहेत 18 तारखेची, की एकदा 18 तारीख केव्हा उजळते आणि आम्ही सुभाषराव वानखेडे साहेबांच्या नावासमोरील पंजाला केव्हा त्याचा बटन दाबून या ठिकाणी यांना त्या याच्यातून हद्दपार केलं पाहिजे, ही वाट या ठिकाणी आता प्रत्येक शेतकरी या ठिकाणी पाहतो. म्हणून सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री पंजाबांना सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपोस्तरी लबाड बोलतो. एकही गोष्ट त्यांची खरी नाही. गेल्या 4 वर्षापासून कर्जमाफी द्यायला भेटली का कोणाला? नाही. एखाद्याचं नाव आलं चुकून, एखाद्या गावामध्ये एक दोन नाव आले, बँकेत गेल्यानं ते मॅनेजरला म्हणते, "साहेब, मला कर्जमाफीमध्ये माझं नाव आलं." ते मॅनेजर म्हणते, "ते आम्हाला माहित नाही, आम्हाला वरून काही आलं नाही." म्हणजे नुसतं या ठिकाणी दिशाभूल करण्याचं काम गेल्या 4.5-5 वर्षापासून चालू आहे. तुम्हाला एक सांगतो मित्र, जे आपल्याला आशा दाखवली होती, याला कसं आपल्या या ठिकाणी शेतकरी किंवा शेतमजूर असो, सर्वसामान्य माणूस कसा या ठिकाणी बनला गेला. कारण गेल्या निवडणुकीमध्ये मोदी साहेब म्हणले, एवढा काळा पैसा आहे बाहेर, एवढा काळा पैसा त्या ठिकाणी राजकारणी लोकांचा आहे की ते पैसा जर देशामध्ये आणला तर एवढा पैसा आहे की प्रत्येक कुटुंबाच्या खात्यावर 15-20, 15-20 लाख त्या ठिकाणी जाऊन म्हणजे देऊ शकतो, एवढा पैसा त्या ठिकाणी. एवढं त्या ठिकाणी त्यांनी हे केलं की प्रत्येकाला वाटलं, बाबा खरंच हे पट्टे आपल्याला 15-15 लाख रुपये देणार नाही. एवढं हे करून टाकले की लोकांना सुद्धा वाटलं की खरंच आपल्या खात्यावर निश्चित 15 लाख येणार. लोकांनी त्या ठिकाणी भावनेच्या आहारी त्यांनी सांगितलं की जनधन खाते उघडा. माझ्या मते सगळ्यांना खाते उघडले असतील. उघडले की नाही? का उघडले मला सांगा बरं तुम्ही. उघडले का तुम्ही खाते? अहो, जनधनचे खाते उघडत्या वेळेस बँकेपुढे अशी अर्धा अर्धा किलोमीटर लाईन लागली. का लागली? कारण हे पहा, शेवटी प्रत्येकाला त्या ठिकाणी आशा अपेक्षा राहते. का उघडले? की प्रत्येकाला वाटलं, जर चुकून माझं खातं त्या बँकेमध्ये नसलं आणि मोदी साहेबांचे जर 15 लाख रुपये आले तर वापस जातील या भीतीनं सगळ्यांनी त्या ठिकाणी खाते उघडले. त्या पट्ट्यानं 15 लाख सोडून 15 रुपये टाकले नाही. मात्र एका एका खात्याचे 200-500 रुपये त्या ठिकाणी जमा करून करोडो रुपये त्या ठिकाणी जमा करण्याचं काम. आधीच गोरगरीब परेशान, त्या ठिकाणी यांनी अशी चेष्टा लावली. आमच्या निराधार पगारीच्या बाबतीमध्ये 2-2 वर्ष झालं त्या ठिकाणी पैसे भेटत नाही.
या तालुक्यातला निराधार कमिटीची मीटिंग होत नाही, 2-2 वर्षे आमदार मीटिंग घेत नाही. आता मला काय म्हणायचं, हे पैसे काय कोणी कोणाच्या घरचे देणार झाले? अहो, मीटिंग घेऊन त्या ठिकाणी गोरगरीब लोकांना तेवढे चार पैशाची जर तुम्ही योजना मंजूर केली तर त्या ठिकाणी त्यांना तेवढाच आधार भेटला. मी तुम्हाला माहिती, मी सांगतो मित्र, मी ज्यावेळेस आमदार असते वेळेस कमीत कमी 5-6 हजार, हा, 5-6 हजार लोकांना या ठिकाणी पगारी मंजूर केल्या होत्या. केले पाहिजे, दर 3 महिन्याला मिटिंग घेतली पाहिजे, त्या मीटिंगमध्ये आलेला प्रस्ताव मंजूर केला पाहिजे. वर्ष वर्ष, 2-2 वर्ष मिटिंग घेत नाहीत. लोकांना या ठिकाणी वर्षभर झालं पगार मंजूर झाले म्हणतात, पैसे भेटत नाहीत, अंगठा येत नाही म्हणून पैसे भेटत नाहीत. म्हणजे याच्यात कुठल्याच उपाययोजना त्या ठिकाणी करत नाहीत, फक्त लोकांचं दिशाभूल करून मतदान कसं घ्यायचं एवढंच त्यांचा उद्योग चालू आहे. तुम्हाला एक भाजप सेना सरकारचं एक तुम्हाला सांगतो, त्यांचं काम कसं चाललं, त्यांनी कशा पद्धतीने लोकांची दिशाभूल केली. मित्रो, दोन दुकानं होते, दोन दुकानं होते. एक दुकान होतं काँग्रेस राष्ट्रवादीचं आणि एक दुकान होतं भाजप शिवसेनेचं. भाजप शिवसेनेच्या दुकानामध्ये, म्हणजे दुकान होतं गांजरचा हलवा. काँग्रेस राष्ट्रवादीच्या दुकानात गांजरच्या हलव्याचा भाव होता 10 रुपये आणि भाजप सेनेच्या सरकारच्या दुकानामध्ये गांजर हलव्याचा भाव होता 5 रुपये. गर्दी कुठं होईल? 5 रुपये होईल ना. आता आमचा प्रत्येक जण गेला काँग्रेस राष्ट्रवादीच्या त्या दुकानामध्ये, गांजरचा हलवा खाल्ला, 10 रुपये दिले, बाहेर निघाले. आता त्या 5 रुपयाकडे गर्दी झाली, म्हणजे मागच्या 5 वर्षाखाली. मध्ये गेले, 5 रुपये दिले, मध्ये जाऊन कुठे आहे गांजरचा हलवा? ते म्हणले, हे गांजर बांधलं, याला हलवायचं आणि पुढे चालायचं. म्हणजे असल्या प्रकारची त्या ठिकाणी दिशाभूल या लोकांनी गेल्या 5 वर्षापूर्वी केली. मग राहुलजी गांधी यांनी सांगितलं होतं की आमचं सरकार द्या, सरकार दिल्यानंतर 10 दिवसाच्या आत आम्ही 2-2 लाख कर्जमाफी करू. मित्र, त्या पाच पैकी जे मोठे तीन राज्य होते, त्यातल्या जनतेने त्या भाजप सेनेच्या भूलथापाला त्या ठिकाणी भीक घातली नाही आणि त्या ठिकाणी त्यांनी तीन मोठ्या राज्यामध्ये काँग्रेस सरकार त्या ठिकाणी आलं आणि राहुलजीने 10 दिवस मागले होते, पण मुख्यमंत्र्यांना शपथ घेतल्या घेतल्या अवघ्या 2 घंट्यामध्ये त्या ठिकाणी 2-2 लाखाची कर्जमाफी त्या ठिकाणी बोलल्याप्रमाणे दिली आणि नुसती कर्जमाफी दिली नाही तर त्याची अंमलबजावणी सुद्धा झाली. इथं तर 4 वर्षापासून ऑनलाईन नेट चालू नाही, काय की चालू नाही, नेट बंद करणार हेच, त्या ठिकाणी ऑनलाईन होऊन येऊन नाटकं करणार हेच, आणि इकडे शेतकऱ्याची, शेतमजूर सगळ्याची दिशाभूल या ठिकाणी हेळसांड त्या ठिकाणी रात्र रात्र या विम्याच्या याच्यामध्ये आमचे शेतकरी त्या ठिकाणी रात्र रात्र त्या ठिकाणी त्या याच्यापाशी बसून होते, त्या सेतू केंद्राच्या त्या ऑनलाईन करण्यासाठी. म्हणून आपल्याला हात जोडून विनंती करतो, येणाऱ्या